नमस्कार मंडळी, तर आज श्रावण महिन्यातील तिसरा शनिवार आहे, त्यामुळे आम्ही आज मुंजे जेवू घालणार आहे. त्या अगोदर प्रिशू सकाळी थोडं लवकर उठली होती, तर तिच्यासाठी मस्तपैकी इथे दूध बनवलं. तिचं दूध झाल्यानंतर इथे मस्त आमच्यासाठी गरमागरम चहा बनवला. श्रावण महिन्यातील सकाळचा चहा म्हणजे वेगळाच आनंद असतो, कारण बाहेर पावसाची रिमझिम चालू असते आणि अशा वातावरणामध्ये चहा घ्यायला खूप मजा येते. आणि बघा, प्रिशू इकडे सकाळी सकाळी माझे व्लॉग बघत होती, एकदम लक्ष लावून बघत होती. बघतीये मम्मी कशी बोलती, काय करती. म्हणजे आता घरातच एक छोटा फॅन तयार झाला. आणि त्यानंतर मी इथे लसूण सोलून ठेवला, म्हणजे पुढे जे मसाले बनवायचे आहे त्यासाठी लसूण लागतोच, त्यामुळे मी एकत्र सोलून ठेवला सगळा. नंतर मग खीर बनवायची होती, तर मी त्यासाठी खोबरं किसून घेतलं. खोबरं किसणं म्हणजे जरा मेहनतीचं काम, पण खीर खाताना ती मेहनत आठवतच नाही, कारण खोबऱ्यामुळे खीरीला खूप छान टेस्ट येते. आणि खिरीमध्ये टाकण्यासाठी काही काजू बदाम मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतले. ते मी खलबत्त्यामध्येच कुटते, कारण मिक्सरमध्ये खूप बारीक पावडर होऊन जाते, त्यामुळे ड्रायफ्रूट टाकल्यामुळेच खिरीची चव वाढते. आणि मी इकडे मस्त खिरीत वरतून टाकण्यासाठी थोडीशी इलायची पण कुटून घेतली. इलायचीमुळे खिरीचा सुगंध खूप छान येतो. हे सगळं झाल्यानंतर लगेच खीर बनवायला घेतली. सुरुवात अगोदर गोड पदार्थापासून केली. कढईमध्ये मस्त तीन ते चार चमचे साजूक तूप टाकलं, त्यामध्ये खोबरं चांगलं तळून घेतलं आणि खोबरं तळल्यानंतर ड्रायफ्रूट पण टाकून घेतले. हे सर्व आपल्याला तुपामध्ये चांगलं तळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर उकळलेलं दूध टाकायचं यामध्ये. खिरीचा वास तर सर्व घरभर पसरला होता. हे सगळं टाकल्यानंतर मी एक वाटी तांदूळ वाटून टाकले त्यामध्ये. आणि नंतर मग मला भजे पण बनवायचे होते आणि कढी पण बनवायची होती, तर त्यासाठी मी इकडे कांदा आणि कोथिंबीर कट करून घेतली. तुम्हाला सांगायचंच की मागचे आठ ते दहा दिवस प्रिशूची तब्येत बरी नव्हती, तिला युरिनमध्ये इन्फेक्शन झालं होतं. तुम्ही काही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल मागच्या माझ्या की आम्ही तिला दोन तीन वेळेस हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो होतो. डॉक्टरांनी तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचं सांगितलं होतं, पण तिथे ती अजिबात राहत नाही, खूप त्रास देते. त्यामुळे आम्ही डॉक्टरांना बोललो की आम्ही तिची घरीच काळजी घेऊ आणि डॉक्टर पण हो बोलले. डॉक्टरांना सांगितलं आम्ही असं, तर तिला गोळ्या औषध सगळं वेळेवर दिलं आणि देवाच्या कृपेने आता तिला बरं वाटतंय. ही बघा आमच्या शेतातील मस्त हिरवीगार कोथिंबीर आहे ही. घरच्या कोथिंबीरचा वास पण खूप छान येतो. स्वतःच्या शेतातून आलेली भाजी म्हणजे वेगळंच समाधान असतं.
कोथिंबीर कापून झाली की मी लगेच कुरडई आणि पापड तळायला घेतले. जेवणामध्ये तर पापड कुरडईशिवाय ताट पूर्ण वाटतच नाही. कुरडई तेलात टाकली की मस्त कुर असा आवाज करते ना, तो ऐकण्यातही एक मज्जाच आहे. आणि पापड तळताना तर पापडाच्या सुगंधानेच भूक वाढते. खरं सांगू का, कुरडई पापड असा साईड आयटम आहे की जेवणामध्ये सगळ्यात आधी संपतो. म्हणून मी तर भरपूर तळून ठेवते, पाहुणे असोत किंवा घरचे असोत, सगळ्यांना मनसोक्त खाता येईल. पापड कुरडई तळून झाल्यानंतर मी लगेच भजे तळायला घेतले. बाहेर मस्त हलकासा पाऊस चालू होता, आतमध्ये मस्त गरमागरम भजे चालू होते. खूपच छान वातावरण तयार झालं होतं. ह्या वातावरणामध्ये स्वयंपाक करायला पण खूप मजा येते. भजे तळता तळता मस्त खिडकीतून पाऊस दिसत होता. समोरच मोसंबीचा बगीचा आहे, तो पण दिसतो खिडकीतूनच. पानांवरचे थेंब, थोडा वारा आणि इकडे गरमागरम भजे, एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन झालं होतं. गरमागरम भज्याचा वास आणि बाहेर मस्त शांत पावसाचं संगीत, खरंच यावरून सुंदर क्षण काय असू शकतो. मस्त भजे काढून घेतले आणि त्यानंतर कढीसुद्धा बनवली. प्रिशूचं सगळं वेळेवर झालं पाहिजे हे मला खूप महत्त्वाचं वाटतं, म्हणून मध्येच तिला नाश्ता बनवला. नाश्त्यामध्ये आज तिला शेवयाचा भात बनवला, तिला खूप आवडतो तो. जेवणाची वेळ जवळ आली होती, सगळं आवरलं होतं आणि प्रिशूने आता मदत करायला सुरुवात केली. बघा मुलांना जेवण्यासाठी कशा चटाई टाकत आहे ती. तिला अशी मदत करायला खूप आवडतं. आणि आता मी किचनमध्ये ताटं करायला सुरुवात केली. जेवणामध्ये ताटं सजवण्याची मज्जा वेगळीच असते. पापड, कुरडई, भजे, काही गोड पदार्थ असा सगळा थाट लावायचा. मध्येच प्रिशू पण मदत करतीये, मी ताटं वाढवते म्हणत होती. तिला हे सगळं करताना खूप आनंद होत होता. तर बघा कशी बसलेली आहे ताटासमोर. लहान मुलं जेव्हा तयारीला बसतात ना तेव्हा घरचं वातावरण अजूनच गोड होतं. खरंच आज खूप मन आनंदी आहे, कारण बऱ्याच दिवसापासून मुंजे जेव घालायचे होते पण ते राहूनच जात होतं. काही न काही कारणामुळे राहूनच जात होतं. कधी वेळ मिळत नव्हता, कधी दुसरंच काम समोर येत होतं. पण आज सगळं जमून आलं, त्यामुळे आम्ही सकाळपासूनच तयारीला लागलो होतो. आणि आता ताट करताना त्या आठवणी डोळ्यासमोर येत होत्या. तर बघा अशा प्रकारे मी सर्वांसाठी ताट रेडी केले आणि इकडे बसण्यासाठी प्रिशूने अगोदरच चटया आणि ग्लास ठेवले होते. आणि ताटं होईपर्यंत सगळेजण जेवायला पण आले होते. आणि ते आल्याबरोबर लगेच आम्ही त्यांना जेवण्यासाठी ताटं ठेवले, कारण थंड व्हायला नको त्यामुळे.
जेवायला बसायच्या अगोदर आम्ही त्यांना अष्टीगंध लावला, प्रिशूनी पण लावला सगळ्यांना. आणि त्यानंतर मी सगळ्यांचं दर्शन घेतलं आणि आता त्यांना जेवायला सुरुवात करायला लावली. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबूया, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.